ही वाली चेन किती ग्रॅमची आहे आणि मी केव्हा घेतली अशा तुमच्या कमेंट होता. तर नक्कीच मला सांगायला आवडेल की मी ही चेन केव्हा घेतली आणि किती ग्रॅमची आहे. तर व्हिडिओ स्किप करू नका, पूर्ण बघा, तेव्हा तुम्हाला कळेल की ही चेन किती ग्रॅमची आहे आणि केव्हा घेतली मी. आणि दुसरं एक म्हणजे आमच्या लग्नात आधी आधीचे काही फोटो आहेत दाजींचा आणि माझा, तर ते पण तुम्हाला दाखवते, कंटिन्यू करा.
अरे गलास राहिला.
हाय हॅलो नमस्कार, मी kajal तुमचं सगळ्यांचं स्वागत करते माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कसं आहे सगळेजण? मस्त मजेत आणि आनंदात असाल. तर थंबनेलवरून तुम्हाला विषय समजला आहे काय आहे म्हणून. तर तुमच्याच कमेंट होता, मागच्या वेळेस मी जे काय माझ्याकडे ज्वेलरी आहे सोना चांदीचे ते सगळं दाखवलं होतं, त्यामध्ये मी चेन दाखवली होती, तर ती किती ग्रॅमची आहे सांगितलं नव्हतं मी. तर त्याच्यावर मला कमेंट आले होते की ती किती ग्रॅमची आहे, तू कधी घेतलीस ताई सांग ना, तुझ्या पेमेंटमधून घेतलीस का तू? तर म्हटलं चला त्याच्यावर व्हिडिओ बनवूया. आणि <clears throat> मागच्या वेळेस ब्लॉगमध्ये मी फोटो पण दाखवला होता, पण आतमध्ये ह्याच्या अजून एक फोटो आहे माझ्या, तो दाखवला नव्हता. तर ते पण म्हटलं ताई तो फोटो दाखव ना व्यवस्थित, तर चला म्हटलं त्याच्यावर आपण व्हिडिओ बनवूया. तर व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, पूर्ण बघा. तर मी दाखवते की ही वाली चेन किती ग्रॅमची आहे आणि कोणी घेतली, कधी घेतली, आणि ह्याच्यामध्ये बदाम पण आहे, छान आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप अजिबात करू नका. बघूया पुढं. तर पहिल्यांदा आपण एक फोटो बघूया. ह्याच्यात माझा एक लहानपणीचा मग फोटो आहे, अजून एक फोटो आहे जे माझ्या पहिल्या चॅनलला कनेक्ट होते त्यांना माहीत असेल, मी एक ब्लॉग टाकला होता माझ्या मम्मीच्या लग्नातला. तेव्हा माझी मम्मी मी पोटात असताना फोटो काढलेला, ते सगळे फोटो टाकले होते मी. जे कोणी माझे जुने सबस्क्रायबर आहेत ना त्यांना माहीत असणार आहे. तर पहिलावाला हा फोटो दाखवते मी, जे की मी चौथीत होती. <laughs> मला हा फोटो बघितला का माझे मला हसायला येतं. एक मिनटं, जे की मी चौथीत असताना हा फोटो काढला होता मी. माझ्या मामाने मला हा ड्रेस घेतला होता, छान होता, व्यवस्थित दिसत नाही बघा हा फोटो तुम्हाला, खराब झालाय आता, लाल लाल दिसतोय. कसे होते मी, माझे केस वगैरे किती शॉर्ट होते, कशी दिसते मी, सोनूसारखीच दिसते असं मला वाटतं कधी कधी. हा थांब ना. तर दुसऱ्यावाला दाखवते, हा चौथीतला आहे. दुसरं पण अजून फोटो आहेत बरं का, पण आत्ता सध्या माझ्याकडे हे दोनच फोटो आहेत.
आणि हा एक आहे, हा माझा नववीतला आहे, म्हणजे दहावीचा तास सुरू होतो ना उन्हाळी वर्गाचा, तेव्हाच हा फोटो आहे माझा. जेव्हा आम्हाला आयडेंटिटी काढायची होती का नाही तेव्हा हा फोटो काढला होता मी दोन शेंड्यावरती. आणि लय मासूम दिसते मी ह्याच्यात, थंबनेलला लावेलच मी, बघायलाच तुम्ही किती मासूम दिसते. जेव्हा हा फोटो काढला ना तेव्हा आम्ही स्टुडिओमध्ये गेलेलो की माझे फोटो द्या म्हणून, तेव्हा हे फोटो क्रॉप म्हणजे कापत होते, तेव्हा म्हटलं हा माझा फोटो नाही, कारण रिअलमध्ये मी अशी नाही, इतकी गोरी दिसते. माझ्या गळ्यात मला माझ्या पप्पांनी घेतलेली चेन होती बघा चांदीची. आणि ह्यांचा पण दाखवते तुम्हाला. हे बघा तुमचे दाजी, हा माहीत नाही त्यांचा कधीच आहे, थोड्या मिशा आहेत त्या, भरपूर आहे ते थोड्या म्हटलं तर. आणि दाढी अजिबात नाही, जे की आता दाढी ठेवतात ते पण मी सांगितलं म्हणून, नाहीतर आधी ते ठेवत नव्हते दाढी.
घे.
आणि ह्या दाजीचं लग्नातले फोटो, आमचे लग्नातले फोटो नाही आहेत बरं का, हे छोट्या कॉप्या काढल्यात आम्ही, कारण ते लग्नाची नोंद करायची होती का नाही त्यामुळं काढल्या होत्या ह्या कॉप्या. थांब ना बबडे, थांब की इधर.
ते दिलं का?
हे बघा
धर.
<laughs> कसे दिसतात तिथे, छान दिसतात. आणि मला कमेंट आले होते की तुझ्यापेक्षा ते दिसायला मा दिसायला स्मार्ट आहेत, आणि आहेच बरं का. कधी कधी वाटतं की मीच त्यांना शोभत नाही का काय. आणि ही मी येडे गबाळी कशी तरी आहे, असू देत. आणि हे आत्ता फोटो काढला होता लग्न झाल्यानंतर ना बघा, एक वर्षानं काढला असेल फोटो, तेव्हा त्यांचा अवतार म्हणजे आत्ताचा आणि त्यांच्यात चेंज बघू. ते दे ग बाळा, हे पकड, फोटो उचलतो. हे बघा, हे लग्नाच्या आधीचं आणि हे लग्न झाल्यानंतर ना. आधी थोडीशी तब्येत कमी होती, आता त्यांची तब्येत वाढली. कसं दिसते. आणि मी थोडीशी आधी चांगली होती, आता मी पूर्ण खराब झाली.
एक एक सहा
ते किती मासूम दिसतात. आणि ते बघा, बॅक कॅमेऱ्याने दाखवेन मी तुम्हाला.
सहा.
तर तिथून खाली आले कारण भरपूर असं वाऱ्याचा आवाज येत होता, त्यामुळे तुम्हाला आवाज नसता आला. तर तुम्ही फोटो बघितला असेल, बॅक कॅमेरा पण म्हणजे बॅक कॅमेऱ्याने पण तुम्हाला दाखवलं होतं. तर लई चेंज होत गेला, दाजींच्यात चांगला चेंज झाला, पण माझं निम्मं जळानच झालं म्हणायला लागेल. तर जाऊ द्यात, आपण मेन मुद्द्याकडे वळूया. तर ही चेन, तर ही चेन काही मी घेतलेली नाही आहे स्वतःहून, हे माझ्या पप्पांनी घेतलेलं आहे मला लग्नाच्या आधी. आधी पण बघितलं माझ्या गळ्यात चांदीची चेन होती, नंतर ना ती मी नाही आणली, कारण ते नंतर हळूहळू ते कसं काळपट पडायला लागलेलं गळ्याला. म्हणजे मी जशी जशी मोठी होईल ना तसं कंटिन्यू घालत राहायचे. आधी लहानपणी जास्त घातली नव्हती, जसं जसं मी कॉलेजला वगैरे गेले का मग घालत होती, त्यामुळे तसं काळपट काळपट पडायला लागलेली. ते घालायची सर म्हणजे सोडून दिली मी, मम्मीच्या तिथंच राहिली आणि मम्मीने ती मोडून टाकली नंतर ना. आणि त्यांना भावालाच काहीतरी केलं त्यात असं थोडं पैसे घालून, काय माहिती काय केलं त्यांनी. तर ही वाली मला पप्पांनी घेतलेली लग्नाच्या आधी.
आणि ह्याच्यात आहे ना ते बदाम आहे ना तो सोनूचा आहे बरं का. तुम्हाला दिसत असेल हे सोनूचा बदाम आहे, काय माझा नाही आहे. फक्त चैनच होते त्याच्यात होता बरं का बदाम, पण असा वेगळा होता जो आता लहान मुलांच्या गळ्यात घालते ते का नाही असा ओम वगैरे लिहिलेला तसला बदाम होता, नाजूक होता. ह्याच्यानं थोडासा जरा मोठा होता. हा जरा कसा भरीव आहे, असा ठोकळे, तसा तो नव्हता, असा असा पत्र्यासारखा होता. तो पण मोडून टाकला. काही कारण अशी आली की ते मोडून टाकावा लागला. पण चेन मात्र कायम राहिली, कारण ह्याच्यावर कोणाची नजरच गेली नाही. लग्न झाल्यानंतर माझी मी घेऊन आली, त्यामुळं अजून माहीतच नाही कोणाला ही चेन आहे का नाही ती. तर ही मी नाही घेतली, सोनूसाठी आम्ही नक्कीच घेणार आहे. कधी घेऊ माहीत नाही पण घेईल, कारण एक इच्छा आहे की स्वतःच्या पैशातनं आपल्या पोरीला काहीतरी घ्यायचं, आठवण राहील अशी. लवकरच म्हणजे काय म्हणते तर लय लांब नाही आहे, लवकरच तुम्हाला ते बघायला भेटेल. आम्ही घेईल सोनूला चेन, छोटीशी घेईल. ही किती ग्रॅमची आहे मला माहीत नाही आहे, कारण मी घेतलीच नाही, त्यामुळं हा विषय येतच नाही की ते किती ग्रॅमची असणार आहे. तर मी दाजींना भरपूर वेळा म्हटले की घाला घाला, पण दाजी म्हणतात तुझ्या पप्पांनी तुझ्यासाठी घेतली तर तूच घाल, मी काय घालणार नाही. आणि मला नाही घालू वाटत, कारण आता ऑलरेडी हे आहे ना, हे पण गळा भरून दिसतं बघा, असं पूर्ण सोन्याचं असल्यासारखं. मग त्यात हे घातलं तर नाही बरोबर वाटत, लईच आपण लई श्रीमंत वाटतो. राहायला घर नाही आणि असले चेन फेनन घालून कुठं फिरा असं वाटतं, त्यामुळं नाही घालत मी. सोनूला घालावं तर ती लहान आहे अजून, त्यामुळं तिला नाही घालत. कारण ना तिला ल म्हणजे जन्मल्यानंतर तिच्या चुलतीनं बदाम आणला होता, तो बदाम म्हणजे हे बदाम तिनं पाडला. नंतर आम्ही गणपती घेतला, तो पण तिनं पाडला. मग तिसऱ्यांदा माझ्या मम्मीनं बदाम घेतला, तो हा हा वाला आहे जो मम्मीनं माझ्या घेतलेला नाजूक. आणि अजून एक आहे जो तुम्ही मोठावाला सोनूच्या गळ्यात बघितला असेल ना, तो तिच्या मामाचा होता, म्हणजे हिलाच घेतला होता, पण म्हटलं नको एवढं मोठं काय करायचं आहे म्हणून तर तो तिला मामाला दिला. आणि मग माझ्या मम्मीनं तिला हा घेतला की मग म्हटलं चैनीत घालायला चैनीत घालायला पण उपयोग पडतोय छोटावाला, त्यामुळं असं तिला तिच्या आजीनं भरपूर साऱ्या गोष्टी घेतल्या त्या, पैंजण वगैरे सगळं काय असेल तिच्या आजीनंच घेतलं आहे तिला हा बदाम. पण आम्ही तिला जन्मल्यापासून दोन पैंजणचा जोड आणि एक गणपती घेतला होता. तो गणपती इतका मस्त होता ना, पण तो तुटला, त्याचा अजून हे आहे आमच्याकडं. हे बघा, ह्याच्यात काळ्या दोऱ्यात गटवलं होतं, तर हे अजून आहे गणपतीतलं. गणपती तुटून पडला होता. छान होता, छान दिसायचा. एक फोटो होता माझ्याकडं, म्हणजे आहे अजून बघा तो फोटो त्यात. आ थांब. तर असू द्या, तुमच्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला समजलं असेल की हा ही जी वाली चेन आहे ना ते मला माहीतच नाही किती ग्रॅमचे आहे. तर तुम्हीच अंदाजे सांगू शकता हे किती ग्रॅमचे असेल म्हणून. मी तर अंदाजे सांगू शकत नाही, कारण आपल्या सोन्याचा कधी काही संपर्क येतच नाही.
ठीक आहे, आपल्या सोन्याचा काही संपर्क येत नाही कधी, त्यामुळं. आणि सोनूसाठी मी माझ्या पैशातनं काहीतरी घेणार आहे, लवकरच तुम्हाला बघायला भेटेल. आणि असा विचार करते की चेनच घ्यावी, कारण ही खूप मोठी चेन आहे, तर तिच्यासाठी अशी नाजूक अशी चेन घ्यावी, एकदम दोऱ्यासारखी असली तरी चालेल, पण माझ्या पैशातनं तिला काहीतरी मला गिफ्ट करायचं आहे. आणि ती सारखी म्हणत असते, मी तिला बारकी सारखी गोष्टी घेते, पण ती कशी मोबाईलमध्ये बघते ना की बड्डेला हे गिफ्ट घेतलं ते गिफ्ट घेतलं, आमच्यात काय मोठा बड्डे घालत नाही ती. तर तिला वाटते की माझ्या मम्मी पप्पांना मला माझ्या आवडीचं गिफ्ट द्यावं. तर मी म्हणते की बाळा तुला मी हे घेते, तर म्हणते मला कानातलं आहे, मला सगळं आहे, मला काही नको. तर तिला गिफ्ट म्हणून खेळणी पाहिजे असते ती, आणि ते काही कामाची नसते. त्याच्या जागेवर एखादी वस्तू केली तर ती फायद्याची तरी पडेल असं मला वाटतं. तर दाजीचे थोडे पैसे आणि माझे थोडे पैसे घालून तिच्यासाठी चांगलं सरप्राईज तयार करू आम्ही. पण तिला ते आवडणार नाही आहे आम्हाला माहीत आहे, कारण ती त्याची आवडच नाही तिला मेन गोष्ट. तर चला तुम्हाला सांगा, दाजीचं ल- लग्नाच्या आधीचा फोटो छान आहे का माझा फोटो छान आहे? माझा असा नॉल नॉर्मल ड्रेसमधला फोटो नाही आहे, माझ्या मोबाईलमध्ये होता, पण लग्नानंतरनं आमचं थोडं वाद झाल्यामुळं तो मोबाईल फुटून गेला. त्यात भरपूर सारे फोटो होतं माझं लग्नाआधीचं, कशी होते मी कशी नाही ते ते मी सोनूला दाखवायसाठी ठेवलं होतं, पण गेलं ते <laughs> वाटोवाट लागलं. तर चला असू द्यात, नेक्स्ट ब्लॉग आहे ना आता मी आता शूट करणार आहे. ए ए गपकी. नेक्स्ट ब्लॉग आता शूट करणार आहे जो की क्वेश्चन आन्सरचा आहे. त्याच्यावर तुम्हाला क्वेश्चन आन्सरचा असणार आहे, जे की तुम्ही मला काय प्रश्न विचारले त्याच्यावर बनवेल मी ब्लॉग. तर चला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, म्हणजे येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि असेच आपल्या चॅनलला कनेक्ट राहा, असाच सपोर्ट करत राहा. उद्या भेटू एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय.